जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत 25 फेब्रुवारी 2019चे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्रामधील पाहूया. सुरुवातीला कोल्हापूर आवक आहे 8315 क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त 700 रुपये. औरंगाबादचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे 817 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 450 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे 17,220 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 700 रुपये. मंगळवेढा आवक आहे 36 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 660 रुपये. कराडचा हलवा कांदा आवक आहे 1800 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 800. येवला अंदरसूल लाल कांदा आवक आहे 23,000 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 421. येवला अंदरसूल लाल कांदा आवक आहे 1500 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 425. धुळेचा लाल कांदा आवक आहे 237 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 505. लासलगावचा लाल कांदा आवक आहे 22,000 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 551. लासलगाव निफाड लाल कांदा आवक आहे 9,328 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 429. जळगाव लाल कांदा आवक आहे 1200 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 550. नागपूर लाल कांदा आवक आहे 1584 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 700 रुपये. नेवासा गोडेगाव लाल कांदा आवक आहे 13,043 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 600 रुपये. यावल लाल कांदा आवक आहे 3680 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 650. दौंडचा लाल कांदा आवक आहे 219 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 530 रुपये. देवळ्याचा लाल कांदा आवक आहे 10,600 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 440 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे 395 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 1000. पुणे लोकल कांदा आवक आहे 15,465 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 500 रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे 58 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 500 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे 30 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 700 रुपये. पुणे मांजरी लोकल कांदा आवक आहे 91 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 500 रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे 210 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 500 रुपये. वाई लोकल कांदा आवक आहे 380 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 500 रुपये. कल्याण नंबर 1 आवक आहे 3 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 600 रुपये. जळगाव पांढरा कांदा आवक आहे 200 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 800 रुपये. नागपूर पांढरा कांदा आवक आहे 500 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 800 रुपये. नाशिक पोळ कांदा आवक आहे 1775 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 611 रुपये. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा आवक आहे 18,991 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 626 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.